Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूर जगाच्या नकाशावर, आता आपली जबाबदारी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
बऱ्याच अडथळ्यांची शर्यत पार करत कालपासून सोलापूर गोवा आणि गोवा सोलापूर ही विमानसेवा सुरू झाली. कितीही नकारात्मक बोलले तरीही आता सोलापूरची प्रगती होणार हे नक्की. I T कंपन्या, उद्योग, पर्यटन, गुंतवणूक यासाठी प्रत्येकाला आता सोलापूरचे मार्केट हवे आहे. त्यामुळेच एक ऑगस्ट पासून स्टार एअर ही कंपनी सोलापूर पुणे मुंबई ही विमानसेवा सुरू करणार आहे. लवकरच बंगळूर, तिरुपती या ठिकाणी देखील सोलापुरातून विमानसेवा सुरू होणार आहे. काल मोठ्या जल्लोषात गोव्याहून सोलापुरात आलेल्या आणि सोलापुरातून गोव्यात गेलेल्या विमानांचे प्रवाशांनी स्वागत केले. गोव्यातून आता पंधरा महत्त्वाच्या शहरांना जाण्यासाठी तसेच जगभरात जाण्यासाठी मोठी सोय झाली. त्यामुळे सोलापुरातील व्यावसायिक, उद्योजक यांनी विमानसेवेचा जास्तीत जास्त लाभ घेऊन सोलापुरात पोटेन्शियल किती आहे हे दाखवून देण्याची गरज आहे. तरच इतर विमान कंपन्या तसेच उद्योग क्षेत्रातील कंपन्या सोलापूरकडे डेस्टिनेशन नेक्स्ट म्हणून पाहतील हे नक्की. काल सकाळी आठ वाजल्यापासून सोलापूर एअरपोर्टवर मुख्यमंत्र्यांच्या प्रतीक्षेत असलेले खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि आमदार रणजितसिंह मोहिते पाटील मुख्यमंत्री न आल्यामुळे अर्धवट कार्यक्रमातून निघून गेल्यामुळे चर्चेला आले उधाण. सोलापूरची विमानसेवा सुरू झाल्यामुळे काँग्रेस नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांची बोलती झाली बंद. डॉक्टर वळसंगकर आत्महत्या प्रकरणी मनीषा माने यांच्या जामिनासाठी सतरा जून रोजी पुन्हा सुनावणी. सोलापुरात सोमवारी सकाळी अर्ध्या तासात झाला सात मिलीमीटर पाऊस. आज सकाळपासून रिमझिम पाऊस. तुळजाभवानी संस्थानला लिलावातून मिळाले तेवीस कोटी बावन्न लाखांचे उत्पन्न, सत्तावन्न टक्क्यांची वाढ.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
नेट पीजी परीक्षा तीन ऑगस्ट रोजी घेतली जाणार. Solapur गोवा विमानसेवेला प्रारंभ. राज्य हवाई मंत्री मुरलीधर मोहोळ म्हणाले, लवकरच बेंगलोर, हैदराबाद, तिरुपतीलाही सेवा सुरू करू. Solapur जिल्ह्यात मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे चारशे चौतीस हेक्टर पिकांचे झाले नुकसान. तीन तालुक्यांचे अहवाल आले, इतर तालुक्यांचे अहवाल बाकी. कोण कुठे गेला आणि आला याचा माळशिरसवर परिणाम होणार नाही, विधान परिषद सभापती राम शिंदे यांचे वक्तव्य. पीओपी गणेश मूर्ती निर्मिती विक्रीवरील बंदी अखेर उच्च न्यायालयाने उठवली, मात्र जलस्रोतामध्ये पीओपी मूर्तींचे विसर्जन करू देणार नाही. अकरा वर्षांच्या कार्यकाळात भारताची अर्थव्यवस्था सर्वाधिक वेगाने वाढली. राज्यातील एक लाख शेतकऱ्यांच्या शेतात एआय करणार ऊस पिकावर प्रयोग, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. पाचशे कोटी वर्षभरात खर्च करणार. सोलापुरात आज शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त अवधूत गांधी यांचा भक्ती शक्ती संगम हा कार्यक्रम हुतात्मा स्मृती मंदिरात सायंकाळी साडेसहा वाजता सादर होणार.
हे शंभू शंकराचं नव
कर्जमाफी आणि दिव्यांगांना सहा हजार मानधन या मागणीसाठी बच्चू कडू यांचे मोझरी या ठिकाणी उपोषण सुरू. आज तिसरा दिवस. प्रहार संघटना आणि शेतकऱ्यांचे जलसमाधी आंदोलन.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
रेल्वे स्टेशनवरील स्टॉल्स आठ दिवसात काढा, नाहीतर उखडून टाकू, मनसेच्या अविनाश जाधवांचा मध्य रेल्वेला अल्टिमेटम. मला प्रदेशाध्यक्षपदावरून मुक्त करा, वर्धापन दिनी जयंत पाटील यांची मागणी. सर्वच नक्षत्रांत पाऊस, पंचांगकर्ते मोहन दाते यांची माहिती. मान्सूनलाही दमदार सुरुवात, शेतकरी सुखावला. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे आज पुण्यात मेळावे. शरद पवार पक्षाचा सोहळा बालगंधर्व रंगमंदिरमध्ये तर अजित पवारांचा बालेवाडीमध्ये. संत मुक्ताई आषाढीवारी पालखी सोहळा बुलढाण्यात दाखल. ठिकठिकाणी पालखीचे जल्लोषात झाले स्वागत.
Kia, movement that inspires.
रात्री बारा नंतर जो कार्यकर्ता सांभाळतो तो खरा पवार साहेबांचा कार्यकर्ता, निलेश लंके यांचे वक्तव्य. लोह खाणींसाठी एक लाख झाडांची कत्तल होणार, सरकारचा हिरवा कंदील. राष्ट्रवादी शरद पवार गटाला वर्धापन दिनी साताऱ्यात धक्का. सत्यजित सिंह पाटणकर आणि काँग्रेसचे प्रांतिक अध्यक्ष हिंदूराव पाटील यांचा भाजपत पक्षप्रवेश. शक्तीपीठ महामार्ग रेडी बंदराला जोडावा, फेर सर्वेक्षणाची माजी शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांची मागणी. एटीकेटीची सवलत केवळ राज्य मंडळाच्या विद्यार्थ्यांनाच, अकरावी प्रवेशासाठी शिक्षण विभागाचा निर्णय.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.